प्रेक्षकांनो, मालिका खूपच रंजक वळणावरती येताना आपल्याला दिसलेली आहे. मालिकेमध्ये खूप जबरदस्त आता टर्न आलाय. आपण प्रोमो तर पाहिलाय, पण या प्रोमो नंतर प्रतिमाने पंचवीस वर्षापूर्वीचा जुना व्हिडिओ शोधून काढलाय. प्रेक्षकांनो, या पंचवीस वर्षापूर्वीच्या जुन्या व्हिडिओमध्ये प्रतिमाला असं काय दिसलं की ज्याच्यामुळे प्रिया तन्वी नाही आहे हे सत्य तिला समजले. आणि बड्डेच्या दिवशी झालेल्या प्रकारानंतर प्रतिमाने तर आता मनामध्ये निश्चय ठामच केलेला आहे, काही झालं तरी आता सायलीला न्याय मिळवून द्यायचा. आणि त्यासाठी पंचवीस वर्षापूर्वी सगळं सत्य शोधून काढण्यासाठी तिने आता त्यावेळेला रविराजांनी हौसेने केलेले व्हिडिओ आणि सगळे फोटो शोधून काढत काय सत्य शोधलंय, असं काय समजलं असेल, सगळं सविस्तर पाहू. आता प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आपण पाहिलेलं आहे की खरं तर आता इकडे प्रियाचा वाढदिवस अश्विनने साजरा केलाय आणि इच्छा नसताना सुद्धा आता रविराज आणि प्रतिमा हे दोघं जण तिकडे आलेले आहेत. आता रविराज आणि प्रतिमा तिकडे आल्यावरती मग आता दोघं जण इच्छा नसताना पण आता ही आपली मुलगीच आहे म्हटल्यावरती बड्डे तर सेलिब्रेट करत आहेत. पण हे सगळं होत असताना किंवा हा बड्डे सेलिब्रेट होत असताना इकडे तोपर्यंत आता रविराजांना केक भरवण्यासाठी सायली आणि प्रतिमा प्रेक्षकांनो आलेल्या आहेत. म्हणजे लहानपणीची आठवण जागी झाली आणि ही आठवण जागी झाल्यावरती सायलीचं डोकं दुखायला लागलेलं आहे. आणि प्रतिमा म्हणते, अशीच तन्वी माझा हात धरून तुम्हाला केक भरवायची ना? रविराज म्हणतात, हो मला सगळं आठवतंय. सायली सांगते, पण मला का असं वाटतंय की मी हे सगळं जगलेली आहे म्हणून? प्रिया प्रेक्षकांनो इथे आता खूपच घाबरलेली आहे. जर का सायलीला खरंच आता आठवलं की म्हणजे हीच हीच खरी आता तन्वी आहे तर माझं काही खरं नाहीये. आणि त्यानंतर प्रिया आता विषय बदलते, काय चाललंय म्हणजे प्रत्येक वेळेला माझा वाढदिवस असला, कुणाचा काही असलं की हिचं बरं काही ना काहीतरी असतं, हिला बरं सगळं आठवत असतं, ते काही नाहीये, माझा वाढदिवस साजरा करा. पण आता इकडे प्रतिमा, सायली आणि रविराज ह्या तिघांना सुद्धा काहीतरी वेगळंच वाटतं आहे. रविराज सायलीला प्रेक्षकांना जवळ तर घेत आहेत, तिला आता आपल्या जवळ घेऊन नेहमीप्रमाणे म्हणजे जसं तन्वीच्या बड्डेला ते तन्वीला जवळ घ्यायचे तसं सेम टू सेम ते जवळ घेत आहेत. पण पण आता हे सगळं घडत असताना तोपर्यंत नक्कीच काहीतरी वेगळं आहे हे रविराज, सायली आणि प्रतिमाला जाणवतं. आता त्या दिवशीचा बड्डे तर संपतो, कारण या बड्डेमध्ये फक्त तेवढंच जाणवलेलं असतं. सायली विचार करते आणि इकडे आता विचार करायला लागतो अश्विन. अश्विन इकडे प्रियाला म्हणतो, काय ग, काय आहे हे सगळं, म्हणजे तुझ्या वाढदिवसाला प्रतिमा आत्या केक भरवण्यासाठी सुद्धा आता सायलीकडे का गेली होती, मला काहीच कळत नाही. आणि सायली वहिनी का असं म्हणतीये की तिला आता म्हणजे तिला आता या सगळ्यामध्ये हे असं वाटतंय की ती तिने हे जगलेली आहे, काय आहे हे सत्य? यावरती ती म्हणते काही नाही रे, अटेन्शन ग्रॅब करण्याची तिची ती पद्धत आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तिला असं वाटतं की मला सगळं अटेन्शन मिळावं, मला सगळं अटेन्शन मिळावं, याच कारणासाठी ती हे सगळं करते. तुला माहीत नाही आहे अश्विन, ही म्हणजे इथे होती ना ज्या वेळेला आमच्या आश्रमात, तेव्हा सुद्धा ती तेच करायची, असं म्हणत ती विषय टाळते. पण का कुणास ठाऊक अश्विनला ते तिचं वागणं किंवा ती जे काही बोलते ते काही पटत नाहीये की नक्की असं काय घडलंय की सायली एक वेळ हे करेल पण प्रतिमा आत्या आणि रविराज काका नाही नाही काहीतरी गडबड आहे. आता जो प्रश्न प्रेक्षकांनो सायलीला सायलीला आता इकडे माहिती झालाय, सायलीचा जो घडलाय तो जसा अश्विनला प्रश्न पडलाय तोच प्रश्न इकडे सायली आणि त्याचबरोबर प्रतिमा आणि रविराज यांना सुद्धा भेट पडलेला आहे आणि ते सुद्धा तोच विचार करत आहेत. इकडे तोपर्यंत सायली आपल्या रूममध्ये आले आणि का का माझ्याबद्दल बाबतीत नेहमी असं घडतंय, मला खरंच काही कळतच नाहीये असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तू इतका विचार करू नकोस, होईल सगळं काही ठीक. यावरती ती म्हणते नाही, मी ज्या ज्या वेळेला म्हणजे पहिल्यांदा सुद्धा माझ्या आईबाबांना ज्या वेळेला मी भेटले होते तेव्हा मला कधीच असं वाटलं नाही की मला चक्कर आले किंवा मला काही होतंय किंवा काही, मला खरंच असं काहीच वाटलं नाही. पण आत्ता ज्या वेळेला हा सगळा बड्डे होतो किंवा काही ज्या वेळेला तन्वीच्या प्रियाच्या जुन्या आठवणी येतात तेव्हा का मला त्रास होतो, मला का चक्कर येते, माझा वाढदिवस त्या दिवशी मला का चक्कर येते, तुमच्या वाढदिवसाला मला का चक्कर येते, एक आणि अनेक प्रश्न सायलीला पडले असतात. पण तिच्याकडे कोणत्याही प्रश्नांचं प्रेक्षकांना उत्तर नाहीये, कारण तिला कळतच नाहीये की नक्की काय करायचंय किंवा नक्की आपण या सगळ्यामध्ये काय विचार करायचा आहे. जी अवस्था सायलीची तीच प्रतिमाची. प्रतिमा घरी आले आणि ती सांगते का कोणास ठाऊक पण आता मला ना सायलीची अवस्था बघवत नाहीये. रविराज म्हणतात हो पण आपली मुलगी बघितलंस ना, तिच्या त्या अवस्थेमध्ये सुद्धा आता तिच्या अंगावरती खेकसायला कमी नाही केला, तिथे सुद्धा तिच्यावरती कशी आता हे करत होती बघितलंस ना, असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात रविराज नाही नाही मला तर खरंच पटत नाहीये की ही आपली मुलगी आहे. यावरती प्रतिमा म्हणते सेम सेम तुम्ही माझ्या मनातलीच गोष्ट आता बोलून टाकलेली आहेत, मला पण कळत नाहीये की नक्की आता हे काय चाललंय. आता हे वाक्य बोलून रविराज जरी गेले असले तरी प्रेक्षकांनो प्रतिमाच्या डोक्यामध्ये टिक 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 तो विषय चालूच आहे. आणि प्रतिमा रविराजांना सांगते आहे की मला तुम्ही जुने फोटो, जुने अल्बम किंवा मला असं आठवतंय की आपण तन्वीच्या वाढदिवसाला वगैरे आपण म्हणजे काहीतरी बनवायचो व्हिडिओ वगैरे माहिती आहे ना, किंवा फॅन्सी ड्रेस टाईप वगैरे ती करायची तेव्हा, तर त्यावेळेचे सगळे व्हिडिओ मला खात्री आहे की तुम्ही ठेवले असतील. रविराज म्हणतात प्रतिमा तुला आठवतंय सगळं? यावरती प्रतिमा म्हणते हो, जसं जसं माझी औषधं बंद झालेली आहेत ना, म्हणजे चुकीची औषधं जी तन्वी द्यायची ना ती बंद झाल्यानंतर मग आता मला सगळं सगळं आठवलेलं आहे, मला सगळं आठवायला लागलंय. यावरती रविराज म्हणतात ही तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण इकडे आपल्याला त्रास देणारी ती मुलगी आता तिकडे जाऊन त्यांना त्रास देते. र-, यावरती प्रतिमा सांगते तुम्ही आता चर्चा करण्यापेक्षा मला लवकरात लवकर तुम्ही, अ, म्हणजे हे द्या, तुम्ही मला ते लॅपटॉप वगैरे द्या. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात ठीक आहे. रविराज आता विचार करतात नक्की प्रतिमाच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे मला कळत नाहीये, पण ठीक आहे, तिला जर का या सगळ्याचा शोध आता घ्यायचा आहे तर तिला शोध घेऊ दे, मी तिला लॅपटॉप देतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच रविराज तिला लॅपटॉप देतात. लॅपटॉप दिल्यावरती प्रेक्षकांनो आता एक एक करत प्रतिमा सगळे जुने फोटो बघतीये, सगळे जुने हे फोटो हे करतीये आणि काही गोष्टी प्रतिमाच्या जशा जशा लक्षात येतील तशा तशा आता प्रतिमा तो विचार करते आहे की काहीतरी गडबड आहे, ती खाणाखुणा शोधण्याचा प्रयत्न करते आहे. आणि त्यानंतर एके दिवशी मग आता इकडे प्रतिमाच्या हातामध्ये जे काही पुरावे लागतात ते बघून रविराज स्वतः हादरतात. कारण एके दिवशी प्रतिमा प्रियाला समोर बोलवते, प्रियाला समोर बोलवते आणि तिला काहीतरी प्रश्न उलटसुलट विचारते आणि त्यानंतर प्रिया या प्रश्नांची व्यवस्थितरित्या प्रेक्षकांना उत्तर देऊ शकत नाहीये आणि त्यामुळे इकडे, अ, काहीतरी गडबड झाले हे आता बाकीच्यांना कळतं, पण म्हणजे इतकं काही सिरियस आहे असं कुणाला वाटतच नाही. पण, पण आता जो काही प्रकार झालाय तो पुढचा आपल्याला पुढे कळणार असतो. इकडे आता, अ, सुमनला आणि आता रविराजांना, अ, प्रतिमा सांगायला लागते ही आपली तन्वी नाहीये, ही आपली तन्वी नाहीये. त्यानंतर ते दोघं म्हणतात काय झालं, त्यावरती आता नक्की फ्लॅशबॅकमध्ये किंवा चौकशी अंती काय समोर आलं हे आपल्याला दाखवलं जातं. इकडे आता प्रतिमाने प्रियाला काही प्रश्न विचारलेले असतात की तन्वी लहान असताना आपण आता एका, अ, जत्रेमध्ये गेलो होतो, ज्या वेळेला आपण जत्रेमध्ये गेलो होतो त्यावेळेला आता इकडे, अ, तुला ना एक छानपैकी तिकडे मेहंदी काढणाऱ्या आजी आवडल्या होत्या, तू आता त्यांना सांगत होतीस की माझ्या हातावरती पण अशीच मेहंदी काढा, पण मी तुला समजावलं की अशी मेहंदी काढायची नसते कारण ते गोंधळ असतं ते कायमचं राहतं, तरी सुद्धा तू काही ऐकली नाहीस आणि तू त्यावेळेला हट्टाने आता ते गोंधळ करून घेतलं होतंस, तुला आठवतंय का असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया थोडीशी गडबडलेली आहे प्रेक्षकांनो, नाही आई मला लहानपणीचं काहीच आठवत नाहीये. मग आता प्रतिमाने तिला सांगितलेलं असतं फ्लॅशबॅकमध्ये हा हे सगळं चाललंय. प्रतिमा तिला म्हणते की अगं हो तुझ्या पाठीवरती मी गोंधळ करून घेतलं होतं असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते हो का, हो हो आहे माझ्या पाठीवर गोंधळ, पण कसला टॅटू होता तो. मग त्यावरती प्रतिमा तिला सांगते अगं काही नाही, त्यावेळेला काहीतरी असं मी, अ, म्हणजे जय श्रीराम वगैरे असं काहीतरी लिहून घेतलं होतं. प्रिया विचार करते आणि ती आता या फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलंय की प्रिया जाऊन तो टॅटू करून येते आणि प्रतिमाला दाखवते. इथेच प्रतिमाने तिची चोरी प्रेक्षकांना पकडलेली आहे, कारण आता व्हिडिओमध्ये तिने पाहिलेलं असतं छोट्या प्रियाला अंघोळ घालताना की तिच्या आता पाठीवरती एक तीळ आहे. पण हे गो मग ती सांगते की दाखव मला ते गोंदण. गोंदण दाखवल्यावरती त्याच्यामध्ये गोंदण असतं पण तीळ नसतो. प्रतिमा आता एक एक करत सगळ्या गोष्टी शोधायला लागते आणि ज्या वेळेला ती गोष्टी शोधते त्यावेळेला अनेक गोष्टींचा तिच्यासमोर उलगडा होतो. त्याच वेळेला तिला तुळशीपत्राची खूण आठवते, पाठीवरचं गोंदण आठवतं आणि प्रियाने ज्या अर्थी टॅटू करून आणलाय त्या अर्थी तिला माहिती आहे की ती तन्वी नाहीये आणि तरी सुद्धा ती हे सगळं करती आहे. आता अर्ध सत्य तर प्रेक्षकांनो प्रतिमाच्या समोर आले, पण प्रतिमा विचार करते नाही आत्ता सध्या काही झालं तरी त्या दिवशी सायलीच्या सोबत हे सगळं का झालं याची मला माहिती काढली पाहिजे आणि त्यासाठी आता इकडे प्रतिमा पुन्हा एकदा लॅपटॉप घेऊन बसलेली आहे. पण प्रेक्षकांनो प्रतिमाच्या एक गोष्ट लक्षात आले की सायलीला त्या दिवशी जरी जरी आता म्हणजे असं वाटत असतं की आपणच म्हणजे तो क्षण जगलोय आणि मला तर प्रत्येक वेळेला वाटत असतं की सायलीच माझी मुलगी आहे, मग नक्की आता काय आहे मला हे सत्य शोधून काढलंच पाहिजे असं म्हणत ती आता तो लॅपटॉप घेते लॅपटॉप घेते आणि त्यानंतर ती विचार करते की तन्वीच्या पायावरती खूण आहे का हे मला विचारायला पाहिजे. मग ती रविराजांना सांगायला लागते, मी काही जुने असे हे वगैरे काढले आणि मला जुन्या आठवणी सुद्धा आठवायला लागलेल्या आहेत. तर तन्वीच्या आपल्या पायावरती तुळशीपत्राची खूण यावरती मग आता सुमन म्हणते, हो वहिनी, अहो कसं सांगू तुम्हाला, तन्वीच्या पायावरती आता इकडे तुळशीपत्राची खूण आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता तन्वीने या सगळ्यामध्ये आता इथे जेव्हा आली होती ना तेव्हा तिने मुळातच तुळशीपत्राची खूण हीच आपली खूण म्हणून दाखवलेलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, काय झाले प्रतिमा, तुला आता इतक्या जुन्या गोष्टी विचारायची का गरज पडली किंवा तुला ह्या इतक्या जुन्या गोष्टी का विचारायच्या वाटल्या? यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगायला लागते, खरं सांगू का तर माझ्या सोबत ज्या काही आता गोष्टी घडल्यात ना त्यावरून मला आता काही वेगळ्याच गोष्टी वाटायला लागल्यात. रविराज म्हणतात, ठीक आहे, तू तुझा वेळ घे आणि त्यानंतर सांग. आता त्यावेळेला ती विचार करते की तुळशीपत्राची खूण जर का तिच्या पायावरती आहे तर तर मग ती तन्वी नसण्याचं शक्यच नाहीये. नाही नाही, पण ही प्रिया आहे, ही काहीही करू शकते, ती कोणत्याही बाबतीत आता कुणालाही कुणालाही गंडवू शकते, कुणाशीही खोटं बोलू शकते. त्यामुळे मला हिच्यावरती पूर्णपणे अवलंबून न राहता मला माझं सत्य शोधून काढलंच पाहिजे असं म्हणत ती आता लॅपटॉप पाहते आणि त्याच वेळेला प्रेक्षक प्रतिमाने आता खूप मोठा धमाका करायचं ठरवलंय. प्रतिमा तडक सुभेदारांच्या घरी प्रेक्षकांनो आलेली आहे. तिने सायलीचा हात हातात घेतलाय. सायलीचा हात हातात घेऊन प्रतिमा तिच्या हातावरती काही बाही पाहत आहे आणि त्याच वेळेला आता इकडे सायलीचा हात हातात घेतल्यावरती सायलीला रडू कोसळले आणि त्यावरती प्रतिमा म्हणते, सायली तुझ्या हातावरती हा डाग कधीपासून आहे बाळा? त्यावरती सायली सांगते, आई म्हणजे प्रतिमा आत्या मला खरंच आठवतच नाहीये, पण मी मधुभाऊंकडे आलेली आहे त्यावेळेपासून आता माझ्या म्हणजे माझ्या इथे हा डाग आहे. मधुभाऊ मला आता म्हटले सुद्धा हा तुला बहुतेक दिवाळीचे फटाके करताना चटका बसलेला असणार लहानपणी. आणि त्यावेळेला रविराजांना आणि बाकी सगळ्यांना आठवतं की प्रतिमा काय बोलण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा त्याच वेळेला प्रियाचा हात हातात घेते आणि दोघींचे हात आता समोर आणते. ज्या वेळेला दोघींचे हात समोर आणले जातात त्यावेळेला मात्र आता लगेचच म्हणजे लगेचच तिला आता समजतं की काहीतरी गडबड आहे. प्रिया आता आपला हात मागे घेते आणि त्यावेळेला प्रतिमा सांगायला लागते, तुम्हाला सगळ्यांना आठवतंय का ज्या वेळेला लहानपणी आपली सायली म्हणजे आपली तन्वी छोटी होती त्यावेळेला तिचे हात भाजले होते, एक नाही तर दोन, दोन्ही हातावरती सेम खुणा होत्या असं म्हणत ती रडायला लागते. सगळ्यांनाच धक्का बसतो, सगळेच जण गडबडतात, सगळ्यांनाच कळत नाहीये की नक्की आता हे सगळं काय चाललेलं आहे. आणि त्याच वेळेला ती सांगायला लागते की ही प्रिया आपली तन्वी नाहीये. यावरती प्रिया म्हणते, आई तू काय बोलतेस, त्या दिवशी तर तू मला सांगितलं होतंस ना की माझ्या पाठीवरती गोंधळ आहे आणि ते गोंधळ तू बघितलंस ना. यावरती ती सांगते, हा व्हिडिओ बघ, कोणत्याही प्रकारे आमच्या तन्वीच्या पाठीवरती गोंधळ नाही, मग तू का हे गोंधळ गोंधळून आलीस, तुला खोटारडेपणा होता म्हणूनच ना. म्हणजे ही अर्ध्या डोक्याची बाई इतकं सगळं काही करू शकेल हा विश्वास बिलकुलच नसल्या कारणाने पूर्णपणे आता प्रिया गडबडले आणि ती ट्रॅपमध्ये अडकलेली आहे. ती बरोबर ट्रॅपमध्ये अडकले आणि ट्रॅपमध्ये अडकून आता तिने आपल्या पायावर धोंडा मारून ते करून घेतलंय. यावरती आता इकडे अक्कल हुशारीने आपल्या प्रतिमाने आपल्या तन्वीपर्यंत पोहोचलेली आहे आणि ती सांगते, हीच माझी तन्वी. का कोणास ठाऊक, पण बड्डेच्या दिवशी ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडला सायलीने तेव्हा सांगितलं की मला काहीतरी गोष्टी आठवतायत किंवा मला त्या दिवशीच्या सगळ्या गोष्टी घडल्यासारख्या वाटतायत, त्यामुळे त्यामुळे आता मी या सत्यापर्यंत जायचं ठरवलं आणि ते सत्य हेच आहे की ही तन्वी नाहीये आणि ते तिला पण माहिती आहे, म्हणूनच तिने गोंधळ गोंधलेला आहे आणि हीच माझी तन्वी असं म्हणत प्रतिमाने प्रेक्षकांनो खूपच मोठा गौप्यस्फोट मालिकेत केलाय आणि आता स्वतः एक आईच आपल्या मुलीला ओळखू शकते, दुसरं कुणीच नाही हे तिने सिद्ध करून दाखवलेलं आहे. आता मालिकेमध्ये प्रतिमाने सायलीला ओळखल्यावरती पुढे कसं घडणार, काय घडणार पाहणं फारच रंजक ठरणार.